पक्षाची विचारधारा आणि पक्षाचे चिन्ह या दोन महत्त्वाच्या गोष्टी मतदारांच्या नेहमीच लक्षात राहतात. एकेकाळी भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर काँग्रेस हा पक्ष केवळ चिन्हाच्या आधारे लक्षात राहायचा. त्याचं कारण म्हणजे भारत स्वातंत्र्यानंतर साक्षरतेच्या बाबतीत इतर राष्ट्रांपेक्षा कमी होतं. राजकीय पक्षांच्या चिन्हांनी भारताच्या राजकारणात महत्त्वाचं स्थान निर्माण केलं आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत शिवसेनेला धनुष्यबाण हे चिन्ह कसं मिळालं. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचं हे यूट्यूब चॅनल. शिवसेनेची स्थापना एकोणीसशे सहासष्ट रोजी झाली, तेव्हा Shivsena ही फक्त संघटना होती. शिवसेनेची नोंद राजकीय पक्ष म्हणून झाली नव्हती. Balasaheb Thackeray यांनी समाजकारण आणि नंतर समाजकारणाला मिळालेल्या गतीमुळे एकोणीसशे सदुसष्ट मध्ये Shivsena राजकारणात आली. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये निवडणूक आयोगाने सर्वच राजकीय पक्षांची नोंदणी करून घेण्याचं ठरवलं, तेव्हा आयोगाने सर्व पक्षांचे प्रस्तावही मागून घेतले. Shivsena या संघटनेचा देखील प्रस्ताव होता, त्यासोबतच होती सेनेची स्वतःची घटना. सेनेच्या सर्व कागदपत्रांची पडताळणी झाली. मग निवडणूक आयोगाने शिवसेनेच्या घटनेला मान्यता दिली आणि सोबतच शिवसेनेला राजकीय पक्ष म्हणून सुद्धा मान्यता मिळाली. ते साल होतं एकोणीसशे एकोणनव्वदचं. निवडणूक आयोग प्रत्येक पक्षाला निवडणूक चिन्ह द्यायचं, पण सेनेकडे मतदारांची टक्केवारी नसल्यामुळे शिवसेनेला पक्षाचं अधिकृत चिन्ह मिळालं नाही. मात्र काही महिन्यानंतर एकोणीसशे एकोणनव्वदच्या लोकसभा निवडणुकीत भाजप शिवसेनेची युती झाली. शिवसेनेने चार खासदार निवडून दिले आणि निवडणूक आयोगाला अपेक्षित असलेली मतांची टक्केवारी शिवसेनेला मिळाली. आपल्या राजकीय पक्षाला चिन्ह मिळावं यासाठी सेनेने प्रस्ताव दिला. निवडणूक आयोगाने आवश्यक मतांचा कोटा शिवसेनेने पूर्ण केल्यामुळे आयोगाने त्यांना चिन्ह बहाल केलं. ते चिन्ह होतं धनुष्यबाण. धनुष्यबाण म्हणजे प्रभू श्रीराम यांचं शस्त्र. Shivsena प्रमुख Balasaheb Thackeray यांनी देखील ते चिन्ह स्वीकारलं आणि त्यानंतर अगदी शिवसेनेच्या फुटीपर्यंत हे चिन्ह Shivsena प्रत्येक निवडणुकीत वापरत होती. धनुष्यबाण हा शिवसेनेचा केशरी रंगाच्या ध्वजावर वापरला जातो. केशरी रंग म्हटलं की डोळ्यासमोर उभा राहतो तो हिंदू धर्म. केशरी रंग हा हिंदू धर्माचं प्रतीक आहे. तसेच हा रंग पक्षाच्या हिंदुत्वाची भूमिका देखील स्पष्ट करतो. Balasaheb Thackeray हे प्रखर हिंदुत्ववादी होते, त्यामुळे शिवसेनेचे हिंदुत्व हे त्यांच्या विचारांद्वारे मतदारांपर्यंत पोहोचवायचं. पण मतदानाच्या वेळी धनुष्यबाण हे चिन्ह मतदारांना Shivsena पक्षाचा उमेदवार असं पटकन कळायचं. आजही तुम्ही कोणत्या राजकीय सभांना गेलात किंवा सभा टीव्हीवर जरी बघितली तरी तुम्हाला असं दिसेल की प्रत्येक राजकीय पक्ष हे आपलं चिन्ह लोकांपर्यंत पोहोचवायसाठी वेगवेगळ्या प्रकारचे प्रयत्न करत असतात. बाळासाहेबांच्या प्रखर हिंदुत्ववादी विचाराने आणि परखड बोलण्याच्या शैलीमुळे धनुष्यबाण हे चिन्ह Maharashtra त सर्वदूर पोहोचलं. उत्तर प्रदेश, गुजरात, राजस्थान या राज्यात देखील धनुष्यबाण या चिन्हावरच Shivsena निवडणूक लढवतात. फक्त झारखंड हे असे एक राज्य आहे जिथे शिवसेनेला वेगळ्या चिन्हावर निवडणूक लढवावी लागते, कारण शिबू सोरेन या झारखंड मुक्ती मोर्चा या पक्षाचं देखील चिन्ह धनुष्यबाणच आहे. सध्या शिवसेनेच्या चिन्हाचा निर्णय हा न्यायप्रविष्ट असला तरीही विधानसभा आणि लोकसभा या निवडणुकीत एकनाथ शिंदे यांना धनुष्यबाण या चिन्हाचा फायदा झालेला दिसून आला. शिवसेनेच्या धनुष्यबाणाची माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी वेध मराठी मनाच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.